रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्ही पाहू शकता, आम्ही आलेलो आहोत खैरावमध्ये. गाईला झालेला आहे मस्टडी, ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. दूध पाहू शकता तुम्ही कसं झालेलं आहे दूध, गाठी पडायला आलेले आहेत. असे दिसल्यावर त्या शेतकऱ्याने विचारलं की गायला मस्टडी कशामुळे होते? तर मी त्यांना सांगितलं की गायचे दूध नीट न काढल्यामुळे किंवा दूध सडात राहिल्यावर पण होऊ शकते किंवा घाण पाण्यात बसल्यामुळे पण होऊ शकते किंवा धानीवरची माशी उडून त्या गायीच्या सडाच्या टोकाला जाऊन बसल्यावर सुद्धा होते किंवा आपल्या हाताला जर घाण असेल तरी सुद्धा होते. मग त्यांना सांगितल्यावर मग ट्रीटमेंट द्यायला चालू केली. ट्रीटमेंट झाल्यानंतर गायीच्या सडातून दूध पिळून काढले. त्यानंतर त्या गायीच्या सडात औषध सोडले. तर तुम्ही पाहू शकता.